भिवंडीत घरात झोपलेल्या पतीपत्नीला घराला आग लावून जिवंत जाळण्याचा प्रयत्न. शहरातील निजामपूर पोलीस ठाणे हद्दीत कुरेशीनगर भागात घरात पतीपत्नी झोपलेले असताना त्या घराला आग लावून जाळून मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार उघडकीस आलाय, ज्यामध्ये पतीपत्नी फरीन व पती आसिफ कुरेशी हे भाजल्यानं जखमी झालेत. फरीन आसिफ कुरेशी व पती आसिफ कुरेशी असे दोघं झोपले होते. मध्यरात्री सुमारे 3 ते 3:30 वाजताच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने घराच्या दरवाजावर पेट्रोल टाकून आग लावून फरार झाले. यावेळी हल्लेखोराने घराच्या मागील दरवाजाची बाहेरून कडी लावली होती. आगीने पेट घेत घरात धूर जमा झाल्यानं लागलेल्या झोपेत असलेले दोघे पती पत्नी जागे झाले. त्यांनी आरडाओरड केली. दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडण्याचा प्रयत्न देखील केला, तर तो दरवाजा बाहेरूनच बंद असल्यानं दोघांनी आरडाओरडा केल्यानं शेजारी जागे होऊन घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. या दरम्यान पती पत्नी हे आग विझवण्याचा प्रयत्न भाजल्याने जखमी झाले. स्थानिकांनी या दोघांना उपचारासाठी भिवंडीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं असून घटनास्थळी स्थानिक निजामपूर पोलीस फॉरेन्सिक पथक दाखल झाले. या परिसरात मादक पदार्थ विक्री करून गुंडगिरी करणारे तौकीर व त्यांच्या साथीदारांनी ही आग लावली असून 3 महिन्यांपूर्वी तौकीर व त्याच्या साथीदारांनी आसिफ याचा मेवणा अनस व त्याच्या कुटुंबियांना मारहाण केली होती. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा मागे घेणार नाही तर संपवून टाकू अशी धमकी आरोपींनी दिली असल्याचं सांगत त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी भाजल्यानं जखमी झालेल्या फरीनचा पती आसिफ याने केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.